बातमी आहे रत्नागिरीतून. रत्नागिरी जिल्ह्याला orange alert जारी करण्यात आलेला आहे, त्यामुळे प्रशासन सतर्क झालेलं आहे. सकाळपासूनच जिल्ह्यात काही ठिकाणी पावसाचा जोर ओसरला असला तरी काही भागांमध्ये रिपरिप सुरू आहे. मुसळधार पावसामुळे जिल्ह्यात काही ठिकाणी काल निर्माण झालेली परिस्थिती आज मात्र नियंत्रणात आली. चिपळूणमध्ये पुराचं पाणी शिरलं होतं ते ओसरले, तर राजापूरमध्येही पाणी शिरलं होतं तेही ओसरलं आहे. सध्या खेड तालुक्यातल्या जगबुडी नदी धोक्याच्या पातळीवरून वाहते, तर राजापूर तालुक्यातील कोदवली आणि लांजा तालुक्यातील काजळी नदी इशारा पातळीवरून वाहत आहेत. आजही मुसळधार पावसाची शक्यता आहे, त्यामुळे शाळा महाविद्यालयांना सुट्टी जाहीर केली.
गेल्या चार दिवसांपासून रत्नागिरी जिल्ह्यामध्ये अक्षरशः कोसळधारा पाहायला मिळत होत्या, त्यामुळे इथल्या नद्यांच्या पाणी पातळीमध्ये कमालीची वाढ झाली होती आणि आज सकाळपासून पावसाचा जोर हा काहीसा ओसरलेला असल्यानं अनेक नद्यांच्या पाणी पातळीमध्ये आता घट होताना आपल्याला पाहायला मिळते. मात्र रत्नागिरी जिल्ह्याचा जर विचार केला तर रत्नागिरीतल्या जिल्ह्यातल्या दोन नद्या या सध्या इशारा पातळीवर आहेत, तर एक नदी ही सध्या धोका पातळीवर आहे. रत्नागिरी जिल्ह्यातली जगबुडी नदी ही सध्या धोका पातळीवरून वाहते, तर लांजातली काजळी नदी जी ही आहे इशारा पातळीवर वाहते, त्याचबरोबर कोदवली नदी देखील सध्या इशारा पातळीवरून वाहते आहे असल्याचे चित्र पाहायला मिळते. आज रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ऑरेंज अलर्टचा इशारा जो आहे तो देण्यात आलेला आहे. मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडेल, त्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यातल्या शाळांना आणि महाविद्यालयांना प्रशासनानं सुट्टी जाहीर केलेली आहे. मुसळधार पाऊस पडेल त्यामुळे गरज असेल तरच बाहेर पडावं असं देखील आवाहन जे आहे ते जिल्हा प्रशासनानं केलेलं आहे. मात्र सकाळपासून जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी जे आहे ते पावसाची रिपरिप अद्यापही पाहायला मिळते. गरज असेल तरच बाहेर पडावं असं देखील प्रशासनानं म्हटलेलं आहे. अमोल कले, Saam TV, Ratnagiri.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.